ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शून्य ड्रग्ज मोहीम अधिक प्रभावीपणे राबवणार, गडहिंग्लजचे विभागाचे नूतन अप्पर पोलीस अधीक्षक आण्णासाहेब जाधव यांची ग्वाही. कोल्हापूरचे जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता यांनी जिल्ह्यात शून्य ड्रग्ज मोहीम हाती घेतली आहे. विभागात त्यांची प्रभावीपणे अंमलबजावणी केली जाईल आणि तरुणाईला नशामुक्त करण्यासाठी पुढाकार घेतला जाईल, अशी माहिती गडहिंग्लज विभागाचे अप्पर पोलीस अधीक्षक आण्णासाहेब जाधव यांनी दिली.
अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील यांची बढतीवर बदली झाली. या रिक्त जागेवर अण्णासाहेब जाधव यांची नियुक्ती करण्यात आली आहे. श्री जाधव यांनी पदभार स्वीकारल्यानंतर कार्यक्षेत्रातील गुन्हेगारी आणि एकूणच परिस्थितीची अधिकाऱ्यांकडून माहिती जाणून घेतली. जाधव म्हणाले, 2010मध्ये पोलीस निरीक्षक झालो. नाशिक येथे पोलीस उपाधीक्षक म्हणून 6 महिने काम केलं आणि स्पर्धा परीक्षेतून अप्पर पोलीस अधीक्षकपदी निवड झाली. कोल्हापूर जिल्हा काम करण्यासाठी एक नवं क्षेत्र आहे, पण बेसिक पोलिसिंगवर भर देणार आहे. फूट पेट्रोलिंग, नाकाबंदी, रात्रगस्त यासह विशेष मोहीम राबवून गुन्हेगारीला आळा घालण्यावर भर देणार आहे. सर्वसामान्यांना अनावश्यक त्रास देणारे, रात्री अनावश्यक फिरणाऱ्यांवर कारवाई केली जाणार असून सर्वसामान्यांना त्रास होणार नाही याची दक्षता घेणार आहे. जिल्हा पोलीस प्रमुखांनी शून्य ड्रग्ज मोहीम सुरू केली आहे. या मोहिमेअंतर्गत तरुणाईला व्यसनापासून मुक्त करण्यासाठी नशा करणारे आणि नशिले पदार्थ विकणाऱ्यांवरही कारवाई करणार असून नशिले पदार्थ विक्रीची साखळी मोडून काढण्यासाठी खोलवर तपास करण्यात येणार असल्याचंही जाधव यांनी सांगितलं. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.